नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Rane आणि आपल्या चॅनलला तुमचा सहर्ष असा स्वागत असा. तर आजचो आपलो विषय आहे तो म्हणजे हे मोकाट भटकणारे कुत्र्यांबद्दल असा. तर यांचा मूळ खायना चालू जाता तर हरकुळ बुद्रुक गावाची सीमा, नागवे गावाची सीमा आणि कणकवली शहराची सीमा ही एकत्र एका ठिकाणी जोडली जाता. म्हणजे आमच्याकडून बरोबर तीन किलोमीटर असात. आणि थंय या कचरो टाकूचा एक कंपाऊंड असा, म्हणजे थंय दैनंदिन कणकवलीतलो कचरो जेवढो असा प्लॅस्टिकपासून किंवा तुमच्या घरगुती काय वस्तू असतील किंवा काय टाकतात अन्न बिन्न किंवा इतरत्र किंवा हिंसक वगैरे असे पदार्थ. हिंसक म्हणजे काय तर कोंबडी कापतात त्यांची पाका बिका असतात ती थंय टाकली जातात. तर हे कुत्रे त्यांचा जन्मस्थळ ह्या पहिल्यापासून थंय झालेला असा आणि बरीच वर्ष झाली, दहा एक वर्ष झाली. तर विषय काय झाला आज व्हिडिओ करतो कारण तर मी दोन हजार एकोणीसमध्ये बरोबर एक ना कडकनाथ कोंबो आणलेलं आहे बरोबर सप्टेंबरच्या महिन्यात वगैरे वायद्याकडनं. आणि तेका आता बरोबर माझ्याकडे पाच वर्ष होईत इलेली तशी म्हणा गेलास तर. आणि असो बियाकत ठेवलेलं आहे तसो म्हणजे बाळगलेलं आहे कोंबो. तर परवा नेल्यानी कुत्र्यांनी. तर माझी सरासरी मी वर्षाची काढलंय ना तर माझे तीन कोंबे नेल्यानी आणि एक कोंबडी नेल्यानी. मुंगास नेता तर नेता पण हे कुत्रे असे नेतात. तर काय झालं की बऱ्याच गावांनी ना किंवा आमच्या गावांनी अशा कुत्र्यांका वैतागून लोकांनी ना ही कोंबडी बाळगूची सोडल्यानी असत. तर मी असं एक निवेदन पत्र देतलं आमच्या ग्रामपंचायतीत की असे मोकाट फिरणारे कुत्रे असत ना त्यांच्यावर एक गदा येऊ काही, म्हणजे त्यांचा गदा म्हणजे काय आपण तर त्यांना मारू शकत नाही वगैरे, कारण तो मुकप्राणी हा, त्याका हक्क असा की काही खाऊ शकता वगैरे असा तसा. तर काय तर बरेच अशी संस्थानं असत की संगोपना करतात. तर बऱ्याच म्हणजे एक दोन वर्षापूर्वी मी कणकवली तो बघितलेलं आहे की कुत्रे धरून नेतात, धरून नेतात खंय नेतात ते म्हाका माहीत नाही, पण अशी केंद्र असत काय ना काय संगोपन केंद्र म्हणजे अशी अनाथ कुत्रे असत की असे ते फिरतात बिरतात ना त्यांना घेऊन जातात आणि थंय बाळगतात. तर अशा कुत्र्यांका ना थंय नेऊन टाकू काय, थंय नेऊन टाकू का म्हणजे धरून नेऊ काय आणि थंय सोडू काय, थंय त्यांचं संगोपन वगैरे त्यांना अन्न वगैरे मिळताला. तर अशा प्रकारे ते असे चोरी वगैरे करतले नाही. चोरी म्हणजे नुकसान होता हो. आता नुकसान म्हणजे काय, मीच आता बाळगलेले पाच वर्ष कोंबो तो माझ्या मनाक चुरचुराक लागला. <laughs> चायला कुत्र्याने नेल्याने माझं कोंब म्हटला. त्याच्या आधी नेल्यानी आहेत वर्षभरात माझे दोन कोंबे नेल्यानी आहेत आणि या कोंबडा नेल्यानी त्या धावपळीत. पण असा दे आता आम्ही काय त्याका काय मारू शकत नाही किंवा त्याची पाठलाग करून त्याका काय औषधं घालू शकत नाही. आता आपला एवढा काम नाही हा, उगाच मुक्या प्राण्याक मारणं वगैरे तर आमकाच पापा परत ता. त्यामुळे काय त्याका खावचा आता खाऊन दे त्याका काय ता. पण काय विषय मी तर या निवेदन देतलं आहे ग्रामपंचायतीक, म्हणजे जो प्रथम नागरिक किंवा द्वितीय नागरिक वगैरे असतील ना ते काहीतरी याचो निर्णय घेऊ शकतात. निवेदनात चार पाच अशी माणसं गोळा करू कोई ज्यांची ज्यांची कोंबडी होत त्यांची, माका तरी वाटता आणि मी तसा करतला असं. तर ते काही निवेदन पुढे पाठवू शकतात आणि सांगू शकतात बाबा असा असा विषय झालेला आहेत आमच्याकडे. आणि तुमका सांगायचं झाला ना, आमच्या माळार म्हणजे हरकुळ बुद्रुकचो माळा ऐंतळवाडी आणि डोंगरेवाडी असं लागता किंवा तिकडसून नागव्या अकडे कसालकरवाडी ह्या साठी. तर काय एकटो दुकटो एखाद्या माळार येना म्हणजे चुकीची गोष्ट. अकडे कुत्रे बक्षाना घोळको करून असतात आणि समजा एकटो दिसला असता अंगार धावतात. तुमच्या हातात दांडू नाही ना तर काय खरा नाही तुमचा, किंवा दगड तरी होयोच, म्हणजे हातात ना बाबा घेऊन जाऊ होयो, नाही तर एखाद्या खाती अशी कुत्रे होयत म्हणजे या माळाक आमच्या. तर एकट्या डुकट्यान येणार होकडे चुकीचा असा. तर बाकी काय ना, एवढंच माका व्हिडिओ करूचो होतो या सांगासाठी की बाबा अशा कुत्र्यांचा आपण काय करायचा. मी तर एक निवेदन देतलंय या कारणास्तव, म्हणजे कसा होता माहिती आहे, तुम्ही सहा रुपये किंवा दहा रुपयाचा अंडा या आणण्यापेक्षा घरात एक अंडा खायला परवडता असा असता. तो पण थोडाफार विचार करू कोय पैशाचो. <laughs> त्यामुळे माका या निवेदन द्यायचं होता काय करू ना. आणि कोंबडी झापून किती दिवस ठेवतालाच ठेवून ठेवून फिरता कोंबडा बरा असं माका तरी वाटता. तर आजचो व्हिडिओ यो ह्याच्यावरच संपवतोय. चला तर मी येते आता उद्या.